तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate. मी आज आलेलो आहे दिल्ली या ठिकाणी भारत मोबिलिटी जो एक्सपो आहे या ठिकाणी. टाटा मोटर कमर्शियल व्हेकलने ना त्यांच्या भरपूर अशा व्यावसायिक गाड्यांच्या रेंज ज्या आहेत त्या दाखवलेल्या आहेत. आणि माझ्या मागे तुम्ही हा जो पिकअप पाहताय हा एकदम स्पेशल आहे. आता नॉर्मली तुम्ही Tata Ace जर पाहिला CNG मध्ये जर घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला CNGचा ऑप्शन भेटायचा, बट आता इथे एक्सपोमध्ये टाटा मोटर कमर्शियल व्हेकलने जो Tata Ace गोल्ड आहे हा तुम्हाला बाय फ्यूल ऑप्शन मध्ये सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि टाटा मोटरची ही जी Tata Ace आहे ना, या गाडीचा जो इतिहास आहे तो खूप जबरदस्त आहे, खूप लेजंडरी गाडी आहे. आणि गाडीमध्ये आता तुम्हाला पेट्रोल प्लस CNGचा देखील जो फ्यूल ऑप्शन आहे हा देण्यात आलेला आहे. सो आज मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे, engine specification, payload, interior, exterior सर्व तुम्हाला माहिती भेटणार आहे फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे व्हिडिओ आहे ना पटापट लाईक करून घ्या आणि शेअर देखील करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सो बाय फ्यूल जो हा पिकअप ट्रक आहे ना, याच्यामध्ये जर पाहिलं फ्रंट प्रोफाईल तुम्ही पाहू शकता. नॉर्मली एस गोल्डचं जसं डिझाईन आहे तेच इथे जे आहे ते कॅरी ठेवण्यात आलेले आहे. बट ओव्हरऑल बंपर जर पाहिलं ना हा तुम्हाला इथे ब्लॅक पाहायला भेटतो. हेडलॅम्प जर पाहिले तर अगेन हॅलोजन मध्येच आहे. बाकी फ्रंट प्रोफाईल जर पाहिला ना एक अपिलिंग जो लुक आहे हा तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतो. बाकी CNG 2.0 ची जी बॅजिंग आहे ही इथे देण्यात आलेली आहे आणि व्यावसायिक दृष्टीने ही गाडी जी आहे ते वापरण्यात येते. सो इथे तुम्हाला फ्रंट साईडला पाट्यांचा देखील यूज झालेला आहे, प्लस शॉक अब्सॉर्बर देखील आहे, प्लस मागच्या साईडला सुद्धा जो पाट्यांचा यूज आहे हा इथे झालेला आहे. बाकी जर गाडी जर पाहिली तर फ्युल ऑप्शन तुम्हाला दोन भेटून जातात. सो 5 लिटरचा जो पेट्रोल टँक आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे, प्लस 35 लिटर वॉटर कॅपॅसिटीचे दोन CNG tank आहेत हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आले. So 70 litre water capacity plus 5 लिटरचा जो पेट्रोल टँक आहे हा देखील तुम्हाला या गाडीमध्ये अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. सो तुम्ही व्यवसायाच्या दृष्टीने जर विचार करता असाल, एक फ्युल एफिशियंट गाडी पाहिजे, प्लस फ्युलला लागणारा जो खर्च आहे तो देखील कमी पाहिजे आणि लॉंग जर्नी करायची आहे, सो काळजी करू नका. टाटा मोटर्सने Tata Ace गोल्डमध्ये आता CNG 2.0 जो आहे ते लॉन्च केलेला आहे. सो डिटेल माहिती तुम्हाला टाटा मोटरच्या वेबसाईटवरती देखील भेटेल किंवा तुम्ही टाटा मोटरच्या शोरूममध्ये सुद्धा याची माहिती जी आहे ते नक्कीच घेऊ शकता. आणि त्याचसोबत मित्रांनो गाडी जर पाहिली ना, टोटल कॉस्ट ऑफ ओनरशिप जर पाहिले ना या गाडीचा तो सुद्धा कमी आहे. सो तुम्ही जर व्यवसायाच्या दृष्टीने जर घेत असाल त्याच्यामध्ये तुम्हाला जो नफा आहे हा देखील नक्कीच चांगला मिळून जातो. बाकी मागचे जे डायमेन्शन आहे ते एकदा आपण पाहून घेऊ. पेलोड जर पाहिला ना हा तुम्हाला 640 किलोचा जो पेलोड आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे, जो की माझ्या मते नक्कीच चांगला आहे. आणि डेक एरिया महत्वाचा आहे. डेक एरिया जर पाहिला ना हा देखील तुम्हाला नक्कीच मोठा या ठिकाणी मिळून जातो. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता की ओव्हरऑल डेक एरिया जो आहे तो किती असणार आहे, 160 mm चा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. त्यामुळे खराब रोडवरती तुम्ही जर गाडी चालवत असाल ना तरी देखील कुठलाही विषय नाही, व्यवस्थित गाडी जी आहे ते तुम्ही चालवू शकता. बाकी इथनं ना हा जो फाळका आहे याच्या थ्रू तुम्ही मटेरियल जे आहे ते मागे पुढे ठेवू शकता आणि हा खाली देखील पाडू शकता. गाडीचं इंजिन महत्वाचं आहे, इंजिन देखील सक्सेसफुल आहे. इंजिन राहिलेलं आहे 694 सीसीचं बाय फ्युल इंजिन आहे, BS6 4 stroke engine आहे. पॉवर फिगर जर पाहिली तर 30 PS पेट्रोलमध्ये आणि 25 PS CNG मध्ये. पेट्रोल इंजिनमध्ये तुम्हाला 55 न्यूटन मीटर टॉर्क देण्यात आलेला आहे, CNG मध्ये 49 न्यूटन मीटरचा जो टॉर्क आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. बाकी फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, रिअर साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे हा या ठिकाणी झालेला आहे. टायर जर पाहिले तर टायर तुम्हाला इथे MRF चे देण्यात आलेले आहे. टायर साईज जर पाहिली 145 R12 साईजचे जे टायर हे तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळून जातात. मी तुम्हाला गाडीचं थोडक्यात इंटिरियर दाखवून देतो. इंटिरियर जर पाहिलं ना हे देखील तुम्हाला इथे स्पेशियस जे इंटिरियर हे ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि या गाडीमध्ये ना इथे तुम्ही पाहू शकता जो CNG चा स्विच आहे हा देखील इथे देण्यात आलेला आहे. सो डेडिकेटेड आहे. प्लस ड्रायव्हरच्या दृष्टीने जर पाहिलं ना USB port देखील आहे. सो लॉंग जर्नीसाठी जर ड्रायव्हर जात असेल तर अशा वेळेस तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो हा इथे चार्ज देखील करू शकता. बाकी स्टेअरिंग व्हील असं काही स्टेअरिंग व्हील आहे, लॉक देखील याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. जो ऑडोमीटर आहे हा देखील तुम्ही इथे पाहू शकता. इथनं तुम्ही जे हेडलॅम्पचे लेवल आहेत हे इथनं सेट करू शकता. बाकी इथे एक लॉक जो ग्लव बॉक्स आहे हा देखील देण्यात आलेला आहे. सो काही इम्पॉर्टंट काही डॉक्युमेंट असतील तर तो देखील ड्रायव्हर इथे ठेवू शकतो. इथे देखील स्पेस आहे, म्हणजे स्पेसच्या बाबतीत जर पाहिलं ना गाडीमध्ये तुम्हाला चांगला मिळतो. इथे हँडब्रेक आहे, 5 स्पीडचा जो गिअर बॉक्स आहे हा इथे तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे. आणि ओव्हरऑल सीट कम्फर्टचा जर तुम्ही विचार केला ना तर हेडरेस्ट जर पाहिले डेडिकेटेड हेडरेस्ट तुम्हाला दोन्ही पॅसेंजरला मिळून जातात. सीट बेल्ट देखील गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. सो माझ्या मते बाय फ्युलमध्ये ना Tata Ace Gold जी 2.0 आहे ही टाटा मोटर्सने एक जबरदस्त प्रोडक्ट जो आहे तो इंडियन मार्केटमध्ये आता लॉन्च केलेला आहे. ऑलरेडी जर पाहिलं तर Tata Ace Gold ही पेट्रोल CNG मध्ये किंवा डिझेलमध्ये सुद्धा भरपूर विकली जाते. आता बाय फ्युलमध्ये सुद्धा ही गाडी जी आहे ते आलेली आहे. बाकी इथे जर स्पेस पाहिलं ना इथे देखील एकदम फ्लॅट जो सरफेस हा देण्यात आलेला आहे. सो इन केस लॉंग जर्नीसाठी ड्रायव्हरला थोडा इथे आराम करायचा आहे तर तो देखील इथे परफेक्ट जो आहे तो आराम करू शकतो. थोडं सेफ्टीच्या दृष्टीनं फायर एक्झिस्टर देखील इथे देण्यात आलेला आहे. आणि इथे ग्लास एरिया आहे, सो मागच्या साईडचं तुम्ही सामान वगैरे जे ठेवलेले आहे ते देखील व्यवस्थित ठेवू शकता. बाकी आयरन जर पाहिला हा असं काय आयरन इथे देण्यात आलेला आहे. आणि आतल्या साईडला जी लाईट आहे हॅलोजनमध्ये तुम्हाला इथे मिळून जाते. सनवायझर देखील इथे देण्यात आलेलं आहे. तिकीट होल्डर आहे. सो इथे काही तुम्हाला सामान वगैरे काही इम्पॉर्टंट पावत्या वगैरे ठेवायच्या असतील, फ्युलचे बिल वगैरे ते देखील ड्रायव्हर इथे नक्कीच ठेवू शकतो. आणि स्पेशियस म्हणजे ग्लास एरिया जर पाहिला ना हा देखील तुम्हाला एकदम स्पेस या ठिकाणी नक्कीच चांगला मिळून जातो. पण आता ही जी गाडी ही तुम्ही कुठे कुठे वापरू शकता. आता जर पाहिलं ई कॉमर्स असेल, जे आपले ॲग्री प्रोडक्ट आहेत, फार्मा रिलेटेड असेल, रेफ्रिजरेटर, ट्रान्सपोर्टेशन, कन्स्ट्रक्शन साईट असतील किंवा फ्रूट वगैरे तुम्हाला घेऊन जायचे, अशा मल्टीपर्पज यूजसाठी जे आहे ते तुम्ही ही गाडी नक्कीच वापरू शकता. वॉरंटी ऑफर तुम्हाला 72,000 किलोमीटर आणि 2 वर्षाची वॉरंटी ऑफर देखील या ठिकाणी नक्कीच ही गाडी प्रोव्हाइड करते. सो तुम्हाला जर अजून देखील डिटेल माहिती पाहिजे असेल तर टाटा मोटरची वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही जे शोरूम्स आहेत त्या ठिकाणी सुद्धा व्हिजिट करा आणि या गाडीबद्दल तुम्ही नक्कीच डिटेलमध्ये माहिती जी आहे ते घेऊ शकता. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. दिल्लीमध्ये भारत मोबिलिटी शोमध्ये ही गाडी जी आहे ते शोकेस करण्यात आलेली आहे. सो अजून देखील तुमचे काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका marathi commercial vehicle. धन्यवाद.